काल सांगली शहरातील ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या अपरिपक्व पदिदा पदाधिकाऱ्याने काल काँग्रेस पक्षाच्या नेत्यावरती गद्दारीचा आरोप केलेला आहे. या सांगली जिल्ह्यामध्ये किंवा सांगलीच्या इतिहासामध्ये स्वतंत्र झाल्यापासून हा आपला जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. दोन वेळा म्हणजे दहा वर्षाचा कार्यकाल सोडल्यानंतर या ठिकाणी काँग्रेस पक्षाचेच खासदार या ठिकाणी होते. अनेक वर्ष ह्या जिल्ह्यामध्ये सर्व आमदार ही काँग्रेसचेच होते. सर्व जिल्हा परिषद, महापालिका किंवा ग्रामपंचायत सदस्य हे काँग्रेस पक्षाचे होते. परंतु शिवसेनेचा ह्या जिल्ह्यामध्ये काडी मात्र संबंध नसताना, कुठलाही ग्रामपंचायत सदस्य नसताना, जिल्हा परिषद सदस्य नसताना, एक साधा नगरसेवक नसताना, आमदार तर बाजूला सोडा, मग अशा वेळेला या पक्षातील खासदारकीसाठी लोकसभेच्या का यांना अट्टहास धरावा लागला या सांगलीचा, त्याचं कारण थोडंसं बॅकफुटवर जावं लागेल. कारण दोन हजारच्या दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला या सांगली शहरातील काँग्रेसचाच एक पदाधिकाऱ्याला या भाजपच्या खासदारांनी आणि त्यावेळेला होणाऱ्या आमदारांनी रसद पुरवून काँग्रेसच्याच विरोधात या दोन हजार चौदाच्या विधानसभेला उभे केले होते. त्यावेळेला ते ह्याच्यामध्ये सक्सेस झाले होते. त्यावेळेला त्यांना रसद देऊन हा प्रकरण करावं लागलं होतं. परंतु त्यावेळेच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर, कारण भाजपचा खा आमदार झाला या विधानसभेत दोन हजार चौदाच्या, त्यानंतर काही दिवसांनी हा काँग्रेसचा पदाधिकारी परत काँग्रेसमध्ये आले आणि ज्या दिवशी काँग्रेसमध्ये आले त्या दिवशी परत भाजपमध्ये गेले. कारण त्यांना या खासदारांनी आमदारांनी अनेक लाखो रुपयाची रसद दिली होती असं आम्हाला त्यावेळेला कळालं होतं. आणि ती रसद त्यांना बोलून घेतला आणि ती रसद तुम्ही द्या, परंतु त्या उमेदवारांनी ती रसद पूर्णपणे निवडणूक खर्च केली होती आणि देऊ शकले नसल्यामुळे परत त्यांना भाजपमध्ये जावं लागलं. हे केवळ आणि केवळ त्या उमेदवाराला किंवा त्या एका पदाधिकाऱ्याला धमकी देऊन परत त्या भाजपमध्ये नेलते. असाच प्रकार ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला आहे. या खासदारांनी या सांगलीच्या भविष्यात इथला खासदार हा काँग्रेसचा होणार हे ओळखून या काँग्रेस पक्षी पक्षातील सेक्युलर मताची डिवायडेशन होण्यासाठी एका उमेदवाराला अनेक करोड रुपयेचं रसद देऊन या ठिकाणी उभं केलं. उभं ह्या उमेदवारालाच पैसे दिले नाही तर त्यांच्या एका वरिष्ठ पदाधिकाऱ्यालाही अनेक करोड रुपये देऊन या ठिकाणी तुमच्या पक्षाचा हा उमेदवार तुम्ही काही करून घोषित करा असं ह्या भाजपच्या खासदाराला दिलं, कारण त्यांना पूर्ण माहिती होतं की मी ह्या वेळेला निवडून येत नाही, म्हणून त्या पक्षातील डिवायडेशन करण्यासाठी त्या खासदारांनी त्या ठाकरे गटाच्या काही सांगलीतील अपरिपक्व पदाधिकाऱ्याला हाताशी धरून त्यांना काही एका उमेदवाराला पैसे देऊन, वरिष्ठांना पैसे देऊन हे लोकसभेची सांगली जिल्ह्यातील लोकांवर हे लादलेली उमेदवारी होती. ॲक्च्युली ह्या सांगलीमध्ये काँग्रेसचाच उमेदवार देण्याऐवजी या शिवसेनेच्या गटानेच आपला उमेदवार घुसवला आणि ह्याची खरोखर गद्दारी म्हणजे एक तुमचं काळी मात्र संबंध नसताना आपल्या महाविकास आघाडी गटातील एका गटावरच या ठाकरे गटाच्या सांगली शहराच्या पदाधिकाऱ्याने एक अन्याय केला. ती अन्याय नसून एक प्रकारची गद्दारीच होती, जी पैसे घेऊन, जे पैशाची बंडले घेऊन भाजपच्या खासदारांकडून ही निवडणूक ह्या ठिकाणी लढवली, परंतु ह्याचा परिणाम येणाऱ्या चार जूनला दिसेल. ॲक्च्युली अपरिपक्व हे सांगली जिल्ह्यातील ठाकरे गटाचे काही पदाधिकारी वरिष्ठांना त्यांच्या सांगण्यात कमी पडले. ह्या सांगली जिल्ह्यातील काही भा शिवसेनेच्याच पदाधिकाऱ्यांच्या अपरिपक्वतेमुळे हा प्रकरण घडण्यात आलं. ॲक्च्युली ह्या सांगली जिल्ह्यातली काँग्रेसचे जे नेते होते त्यांची मागणी बरोबरच होती. जी गद्दारी करण्याचं काम केलं त्या सांगली ह्या सांगलीच्या ठाकरे गटाच्या अपरिपक्व पदाधिकाऱ्यांनी केले, त्यामुळं ही गद्दारी काँग्रेसची नसून ही गद्दारी ठाकरे गटाच्या शिवसेनेचीच आहे असा आरोप मी या ठिकाणी करतो.